श्रीमती आशा काळे या वर्षीच्या गदिमा पुरस्काराच्या मानकरी. आशाताईंना लहानपणापासूनच नृत्याची आवड होती आणि व्ही. शांताराम यांच्या शिवशंभव या नाटकातून त्यांनी पहिल्यांदा रंगभूमीवरती पदार्पण केलं. भालजी पेंढारकर यांनी चित्रपटात पदार्पण करण्याची पहिली संधी त्यांना दिली. एक रूप अनेक रंग, गुंतता हृदय हे, देव दिनाघरी धावला, वाहतोही दुर्वांची जोडी, लहानपण देगा देवा यासारखी जवळजवळ 20 पेक्षा जास्त नाटकं त्यांच्या खात्यावरती आहेत. त्याचप्रमाणे अर्धांगी, घरगंगेच्या काठी, ज्योतिबाचा नवस, सतीची पुण्याई, सतीचं वाण, हा खेळ सावल्यांचा असे 30हून अधिक चित्रपट त्यांच्या चित्रपटामध्ये त्यांनी नायिकेची भूमिका केलेली आहे. जवळपास 30 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये आशाताईंना अनेक संस्थांनी पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. मराठी चित्रपटसृष्टीच्या दृष्टीने पाहिलं तर सुलोचना दिदींच्या नंतर सोज्वळ सोशिक अशी नायिकांची परंपरा आशा काळे यांनी पुढे सुरू ठेवली. आज त्यांच्या सगळ्या कारकिर्दीचा गदिमा पुरस्कार देऊन आपण सन्मान करतो आहोत. मी सरांना विनंती करते, हा पुरस्कार आपण इथे आम्हा सर्वांच्या साक्षीने प्रदान करावा. गदिमा प्रतिष्ठानच्या वतीने एक आणखीन जिव्हाळ्याची गोष्ट आहे. आशा काळे यांचे पती माधवराव नाईक हे छायालेखक पांडुरंगराव नाईक यांचे चिरंजीव आणि माधवराव नाईक यांना त्यांच्या लहानपणी उमेदवारीच्या काळामध्ये प्रत्यक्ष गदिमांची शिकवणी लाभलेली होती. अनेक चित्रपटांची निर्मिती माधवराव नाईक यांनी केली. 2013मध्ये गेले ते, पण त्यांच्यापाशी गदिमांच्या अनेक आठवणी होत्या. 21,000 रुपये, सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह अशा स्वरूपामध्ये असलेला 2024 या वर्षीचा गदिमा पुरस्कार. अतिशय ज्येष्ठ अभिनेत्री, त्यांच्या अभिनयाचं गारूड आजही मराठी माणसाच्या मनावरती आहे. सौंदर्य, अभिनय या सर्व कसोट्यांवरती त्या आजही किती ग्रेसफुल आणि सुंदर दिसतात याचा अनुभव माझ्यासकट आपण सगळेजण घेत आहोत. आणि त्यासोबत अभिनयामध्ये त्यांनी केलेलं प्रदीर्घ काळ केलेलं काम या सगळ्याविषयी आपण त्यांना आज या सगळ्यासाठी म्हणून आपण त्यांना आज गदिमा पुरस्काराने सन्मानित करतो आहोत.
व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी आणि रसिक श्रोते, आपण खूप खूप आनंद झाला की असं म्हणतो, माझा आनंद गगनात मावेना असा झालेला आहे. पण तो आनंद मावून घ्यायला गगनच का लागतं याचं उत्तर आजच्या गदिमा पुरस्कारानं मला दिलं.
खूप खूप आनंद झालाय मला. यापूर्वी अनेक पुरस्कार मला मिळाले, खूप पुरस्कार मिळालेले आहेत. त्या पुरस्कारांनी अत्यंत आनंद मला दिला, एक ऊर्जा दिली. पण तरीसुद्धा आपल्याला सांगते की गदिमा हा पुरस्कार मला मिळावा असं मला खूप मनापासून वाटत होतं. असं पुरस्कार अमका मिळावा तमका मिळावा असं कधी आपण अपेक्षा ठेवत नाही. आपण मिळाला की आनंद व्यक्त करतो, पण गदिमा पुरस्कार मिळावा असं मला फार वाटत होतं. त्याची दोन कारणं आहेत आणि तीच कारणं आपल्याला शक्यतो जमेल त्याप्रमाणे मी आपल्याला सांगते. वाहतो ही दुर्वांची जुडी हे गाजलेलं नाटक मराठी रंगभूमीवरचं, ते माझ्या जीवनातलं तसं पाहिलं तर पहिलं नाटक. त्या नाटकाचा पहिला प्रयोग 19 जून 1964ला पहिला प्रयोग सांगलीच्या भावे नाट्य मंदिरमध्ये झाला. बाबूराव पेंढारकर, बाळ कोलटकर लेखक त्या नाटकाचे निर्माते होते आणि त्या नाटकामध्ये नायिकाची भूमिका मी करत होते. ते माझं पहिलं, मी कोण कुणाला माहीत नव्हतं आणि मुख्य म्हणजे सिनेमा आणि नाटकात काम करण्याची मला इच्छाच नव्हती. माझ्या वडिलांच्या इच्छेमुळं, त्यांच्या ज्योतिषाचा अभ्यास होता त्यांचा, त्यामुळं त्यांनी जी काही कुंडली मांडली होती त्यामुळं त्यांना वाटत होतं मुलीनं आपल्या नृत्य करावं, डान्सही शिकले मी, नाटकात काम करावं, सिनेमा, मला इच्छाच नव्हती. आणि बाबूराव पेंढारकरांनी माझी निवड केली आणि त्या नाटकात मी काम करत होते. पहिला प्रयोग सांगलीला झाला. नाटक अतिशय लोकांना आवडलं, पण कोणी सेलिब्रिटी नव्हतं, नाव आलं नव्हतं, नाटकाला बुकिंग होत नव्हतं. 10-12 प्रेक्षक यायचे, जेवढे यायचे तेवढे चांगलं वाटतं म्हणून सांगून जायचे. असं करत करत किती दिवस तग धरणार? बुकिंग नाही, कलावंतांना पैसे देता येत नाही, अर्थात पैसे घेणं बिणं हे काही त्यावेळी मला कळत नव्हतं. माझं वय खूपच लहान होतं आणि एक ठीक आहे, शिकवलं तेवढं करायचा, अभिनय वगैरे कशाशी खातात माहीत नव्हतं आणि करत होते. त्यामुळे ते प्रेक्षक येत नाहीत, चालत नाहीत, मला काही माहीत नाही.
काम करायचं चांगलं शिकवलेलं, त्याप्रमाणे मी करत होते. 1 झाले, 2 झाले, 4 झाले, 15 झाले, 20 झाले प्रयोग. बुकिंग नाही, 15-20 माणसं यायची. सांगली, कोल्हापूर, निपाणी, बेळगाव सगळीकडे प्रयोग झाले. आणि मग धीर खचला बाबूराव पेंढारकरांचा आणि ते म्हणाले, अरे बाळ, आपण आता नाटक बंद करूया, लोकांना आवडत आहे पण चालत मात्र नाही, बुकिंग नाही, मग कसं काय करायचं. ते बाळ कोल्हटकरांना वाईट वाटलं, पण ते म्हणाले ठीक आहे, आता नाही चालत तर आपण बंद करूया. आम्हा सगळ्या कलावंतांनाही कळलं होतं की आता 25 प्रयोग झाले की नाटक बंद करायचं. तर बाळ कोल्हटकर म्हणाले, पप्पा, पप्पा म्हणजे बाबूराव, पप्पा आपण पुण्याला नाटकाचा प्रयोग करणार आहोत, तर त्या प्रयोगाला आपण 25वा प्रयोग करू आणि माडगुळकरांना बोलवूया प्रमुख पाहुणे म्हणून, आणि त्यानंतर आपण प्रयोग बंद करून टाकू, 26वा प्रयोग करूया नको. त्याप्रमाणे ठरलं. 25वा प्रयोग मला वाटतंय तोपर्यंत आता महाराष्ट्र मंडळामध्ये 25वा प्रयोग. त्यावेळी अत्यंत लहान होते, नाही काही नको, आणि मुळात नाटक आणि सिनेमा काहीच नको होतं. अशा परिस्थितीत प्रामाणिकपणे दिलेलं काम करायचं तसं करत होते. माडगुळकर प्रयोगाला आले, नाटक पाहिलं माडगुळकरांनी आणि त्यानंतर त्या सत्कार भाषणाला उभे राहिले आणि माडगुळकर एवढंच म्हणाले की ही दुर्वांची जुडी चिरंतन अशीच राहील, हिरवीगार राहील, टवटवीत राहील आणि हिरवीगार न राहता जर ती पिकली तर तिचं सोनं होईल. हे माडगुळकरांचे शब्द आहेत. आणि त्यानंतर दुर्वांची जुडीचं सोनं झालं. मी स्वतः एकटीनं त्या नाटकाचे 900 प्रयोग केले आणि त्यानंतर ते नाटक तुडुंब चाललं. अण्णांना मी नमस्कार केला, त्यांचा आशीर्वाद त्यावेळी मला मिळाला. आशा काळेला नाव नव्हतं ते त्यानंतर चित्रपट, अनेक नाटकं सगळी यायला लागली आणि एक नाव मला मिळालं. ते अण्णांचं नाव त्यांचा आज मला आशीर्वाद हा आजच्या दत्त जयंतीला रामाचा आशीर्वाद मला मिळाला, कारण हा गदिमा पुरस्कार म्हणून मला तो मिळावा असं वाटत होतं. नंतरच्या काळात मी चित्रपटात, नाटकात, अनेक नाटकात काम केली आणि माझं लग्न झालं आणि मी शिवाजी पार्कला राहायला आले. त्यानंतर नाटकं करतच होते. माझं सासर माधव नाईक म्हणून त्यांच्याबरोबर माझं लग्न झालं.
नाटकाचे प्रयोग करत होते. एका रविवारी मी आमच्या शिवाजी पार्कच्या घरी वाचनाची आवड असल्यामुळे पेपर वाचत बसले होते. असंख्य पेपर यायचे, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, लोकसत्ता वगैरे वगैरे. रविवार मोठा पेपर वाचत बसले आणि वाचताना गुंगून गेले आणि लक्षात घड्याळाकडे लक्ष गेलं आणि घाबरले. पटकन ते पेपर टाकले आणि धावत गेले, कारण शिवाजी मंदिरला माझा प्रयोग होता. आम्हाला तयारी करायची होती. 12 वाजले होते आणि मी आत गडबडीनं आवरायला गेले. तेवढ्यात मला माझ्या हॉलमधनं हाक ऐकू आली, गौरी. गौरी म्हणजे माझं नाव सासरचं. त्यांनी हाक मारल्यावर जोरात हाक मारली. मी स्वयंपाकघरातनं हॉलमध्ये आले. हे पेपर कुणी टाकलेत अस्तव्यस्त? तर म्हटले मी. तू? म्हटलं हो मी. काही बोलले नाही. हे बघ, तुला माहीत आहे ना मला असला अव्यस्तपणा आवडत नाही. काय? मला असला अव्यस्तपणा आवडत नाही. मी म्हटलं मलाही इतकं वाईट मराठी बोललेलं आवडत नाही. काय माझी चूक काढतेस तू? माझी? अगं मला मराठी शिकवणारा माणूस कोण होता तुला माहीत आहे का? मी ढिम्म, मला काय माहीत होतं, गप्पच बसले. नाही नेमका गोंधळ करायचे. सांगतोच तुला म्हटले. औंधकर मास्तर होते मला शिकवायला, तरी मी ढिम्म, मला काहीच कळलं नाही. औंध नाहीच कळणार ग तुला औंधकर मास्तर कोण. महाराष्ट्राचे थोर कवी गदी माडगुळकर मला शिकवायला होते. गदी माडगुळकरांचा मी आवडता लाडका विद्यार्थी होतो. ते माझे खूप खूप लाड करायचे. म्हटलं गदी माडगुळकर? ते म्हटले हो, कोल्हापूरला. आणि मग कळलं सुप्रसिद्ध सिने फोटोग्राफर पांडुरंग नाईक यांच्या हाऊस पिक्चर्समध्ये गदी माडगुळकर होते. त्यांची मुलं खूप खूप गोड होती. बब्या तर अगदी लागवी होता असं त्यांनी लिहिलं. त्यामुळं त्यांना अभिमान होता आपल्या औंधकर मास्तरांचा. आणि म्हणूनच आज इतके दिवस वाटत होतं गदिमा पुरस्कार मिळावा, गदिमा, कारण दुर्वांची जुडी गाजली म्हणून मी गाजले. आणि माझे मिस्टर गदिमांना इतकं मानत होते की माझे गुरु फार शिकलं, कारण ते नकला करायचे. अण्णा खूप छान नकला करायचे. आणि अशी आठवण मला सांगितली आहे, अण्णांच्या पाठीवर मी बसायचो आणि ते घोडा घोडा करायचे. आणि ते सगळं त्या पुस्तकात अण्णांनी लिहिलेलं आहे. आणि हे सगळं ऐकल्यापासून आणि दुर्वांची जुडीचं, त्यामुळं मला वाटायचं गदिमा पुरस्कार मिळाला, आज मात त्याचं सार्थक झालं. आणि म्हणूनच आजचा गदिमा पुरस्कार औंधकर मास्तरांच्या लाडक्या विद्यार्थ्याला आज मी तो अर्पण करते. बऱ्याच लोकांना वाटतं की गदिमांची गाणी नाहीच माझ्या नशिबाला आली, पण मी फार फार भाग्यवान आहे. घरगंगेच्या काठी या चित्रपटातली दोन गाणी गदिमांनी लिहिलीत आणि ती दोन्ही गाणी माझ्यावर चित्रित झाली. घरगंगेच्या काठी, आणि ती गायलीत आशा भोसलेंनी, आणि त्यात माझे नायक होते डॉक्टर काशीनाथ घाणेकर. या दोन आठवणी आपल्याला सांगायच्या होत्या. इतका वेळ आपण ऐकलं, ते मी बोलते म्हणून ऐकलेलं नाही, बोलण्याची मला सवय नाही. नाटकातले संवाद बोलायचे पाठ करून ते मला माहिती आहे, पण जे काही थोडंफार बोलले ना मी आज, ते न.म. जोशी यांच्यामुळं. पुबा भावेंचा जेव्हा सत्कार होता आणि पुबा भावेंच्या महाराणी पद्मिनी या नाटकात मी काम करत होते, तेव्हा मला नमनी सांगितलं, त्यांच्या नाटकात तू पद्मिनीचं काम करतीस, त्यांच्याबद्दल बोल. म्हटलं बुबा भावेंच्या विषयी बापरे काय बोलू, त्यांनी लिहिलेले डायलॉग बोलताना मला फेस येतोय. तर म्हटलं त्यांच्या, तरीही मी बोलले. आणि तेव्हापासून नमनी सांगितल्याप्रमाणे मनाला जे वाटेल, आपल्या मनाला आवडेल ते बोलायचं. म्हणून मी आत्ता मी बोलले म्हणून तुम्ही ऐकलं नाहीत, मी अण्णा माडगुळकरांच्या विषयी बोलले म्हणून ऐकलं याची मला पूर्ण खात्री आहे. पण त्यापूर्वी ही माझी भाची क्षितिज आणि मनीषा या सगळ्यांना पुरस्कार मिळाला आणि या सगळ्यांच्या बरोबर मला मिळालाय. प्रिया जरी म्हटली तिच्या बरोबर मला मिळाला, मावशी बरोबर, तर या सगळ्यांच्या बरोबर पुरस्कार मिळाला याचा आनंद झाला. गदिमा पुरस्कार प्रतिष्ठानची मी आभारी आहे. आणि इतका वेळ म्हटलं ना, अण्णांच्या विषयी बोलले म्हणून आपण ऐकलं, त्याची जाणीव आहे, म्हणूनच थांबते. धन्यवाद.